माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त शिवसेना विभाग प्रमुख श्री त्र्यंबक अण्णा कोंबडे यांच्या वतीनं पाथर्डी गाव येथील वाडीचे रान शाळा येथे शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली. तसेच यावेळी वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, त्र्यंबक अण्णा कोंबडे, बालम शिरसाट, सोसायटी चेअरमन खंडेराव धोंगडे, चंद्रभान कोंबडे, तानाजी गवळी, मदन ढेमसे, रामा जाचक, कचरू जाचक, दगुजी कोंबडे, संजय जाचक, बाजीराव ढेमसे, विलास जाधव, योगेश बोराडे, रवींद्र पवार, प्रकाश जाधव यासह परिसरातील नागरिक, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी त्र्यंबक अण्णा कोंबडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
शिवसेनेचा अठ्ठावन्न वर्धापन दिन पाथर्डी गाव येथे साजरा करण्यात आला. या प्रसंगी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. या प्रसंगी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, लाडके जिल्हा प्रमुख माननीय सुधाकर भाऊ बडगुजर उपस्थित होते. तसेच सोसायटीचे चेअरमन खंडूभाऊ धोंगडे व सर्व संचालक मंडळ, तानाजी गवळी असतील, रामभाऊ जाचक असतील, सर्वच पदाधिकारी, चंद्रभान कोंबडे, ज्येष्ठ वर्ग पूर्ण ताकदीने उभा होता. तसेच बाळकृष्ण शिरसाट, मदन डेमसे, धनंजय गवळी सर्वच उपस्थित होते. आम्ही वृक्षारोपण केलं आणि जी बाळासाहेबांनी शिकवण दिली, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, हा पायदांडा आम्ही सतत शिवसैनिकांनी चालू ठेवला. आणि आम्ही या निमित्त आज काही अपंग महिलांना, अपंग पुरुषांना काही मदत केली आम्ही आणि त्यांचे काही आधार कार्ड असतील, रेशन कार्डचं काम असेल, ते आम्ही बोलून वेळची वेळी पूर्ण करण्याचे आश्वासन आम्ही दिले आणि वृक्षारोपण पूर्ण शाळेमध्ये आम्ही लावण्याचा छंद धरला आणि हे वृक्ष प्रत्येकाने जोपासावे ही प्रत्येकाला विनंती केली. आणि इथून पुढं बाळासाहेबांच्या शिकवणीने असंच आम्ही काम पुढं चालू ठेवू. पाथर्डी गावातील सर्व ज्येष्ठ वर्ग इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल ज्येष्ठांचे व सर्व पदाधिकाऱ्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि भरभरून असं कार्यक्रमाला उपस्थित ला लाव लाभल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.